शिरढोणमध्ये विजयाची दणदणीत लाट, संगवे-घोगरे यांचा शानदार पराक्रम. कळंब तालुक्यातील शिरढोण जिल्हा परिषद निवडणुकीत ॲडव्होकेट कांचनमाला उत्कर्ष संगवे तसेच पंचायत समिती उमेदवार मनोज बाळासाहेब घोगरे यांनी दणदणीत विजय मिळवत राजकीय वर्तुळात आपली ठसठशीत छाप उमटवली आहे. मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच आघाडी घेत दोन्ही उमेदवारांनी प्रतिस्पर्ध्यांना मागे टाकत शेवटपर्यंत विजयाची घौडदौड कायम ठेवली. शिरढोण ग्रामस्थांनी विकासाच्या मुद्द्याला कौल देत संगवे व घोगरे यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवला. गावातील युवक, महिला व ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त पाठिंबा या विजयामागे निर्णायक ठरल्याचे चित्र पाहायला मिळाले. विजयाची घोषणा होताच शिरढोणमध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशांचा गजर आणि समर्थकांचा आनंद उत्सव यामुळे परिसर दणाणून गेला. ॲडव्होकेट कांचनमाला संगवे यांनी हा विजय जनतेच्या विश्वासाचा आहे, शिरढोणच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहू अशी प्रतिक्रिया दिली. तर मनोज बाळासाहेब घोगरे यांनी मतदारांनी दाखवलेला विश्वास हेच आमचे बळ असून प्रत्येक नागरिकांसाठी काम करू अशी भावना व्यक्त केली. एकूणच शिरढोणच्या राजकारणात हा विजय नव्या नेतृत्वाचा दमदार उदय ठरला असून पुढील काळात विकासाच्या नव्या वाटा खुल्या होतील अशी आशा ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता शिरढोण प्रतिनिधी ताजखान पठाण.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.